नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये शेअर मार्केटमधील दोन महत्त्वाचे घटक, दोन महत्त्वाच्या गोष्टी आपण आज शिकणार आहोत आणि ती म्हणजे फंडामेंटल ॲनालिसिस आणि Technical Analysis. याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. समजा तुम्ही दोन वेगवेगळ्या जमिनी विकत घेण्याचे ठरवले. पहिल्या जमिनीबद्दल तुम्ही जुनी कागदपत्र, उत्पादन क्षमता आणि बाजारभाव बघितला, म्हणजेच तिचं फंडामेंटल ॲनालिसिस केलं. दुसऱ्या जमिनीबद्दल तुम्ही मागील काही वर्षांचे विक्री दर, ट्रेंड आणि बाजाराची मागणी पाहिली, म्हणजेच Technical Analysis केलं. शेअर मार्केटमध्येही हेच होतं. Technical Analysis आणि Fundamental Analysis म्हणजे काय? शेअर मार्केटमध्ये दोन प्रकारे कंपनीचा अभ्यास करता येतो. कंपनीच्या आर्थिक स्थितीचा आणि भविष्यातील वाढीचा अभ्यास म्हणजेच Fundamental Analysis. शेअरच्या मागील किमती आणि ट्रेंडिंग पॅटर्नचा अभ्यास म्हणजे Technical Analysis. या दोन गोष्टी शिकल्या तर तुम्ही जाणीवपूर्वक आणि यशस्वी गुंतवणूक करू शकता. आता यामधील प्रत्येक गोष्ट आपण डिटेलमध्ये समजून घेऊया. Fundamental Analysis म्हणजे काय? Fundamental Analysis म्हणजे एखाद्या कंपनीची आर्थिक ताकद, भविष्यातील वाढीची क्षमता आणि व्यवसायातील स्थिरता समजून घेणे. यासाठी तुम्हाला काही गोष्टींची गरज भासते. त्या गोष्टी तुम्हाला बघायला लागतात आणि त्या म्हणजे रेव्हेन्यू आणि प्रॉफिट ग्रोथ. कंपनीचं उत्पन्न आणि नफा दरवर्षी कसा वाढतोय. दुसरं म्हणजे earnings per share, EPS. Company दर शेअर मागे किती नफा कमवते. Price to earnings ratio, PE ratio, शेअरची किंमत आणि नफ्याचा संबंध. डेप्ट टू इक्विटी रेशो, कंपनीकडे कर्ज किती आहे. कंपनी मॅनेजमेंट आणि भविष्यातील प्लॅन्स. कंपनी कोणत्या नव्या संधी शोधते. जर एखादी कंपनी सतत चांगला नफा कमवत असेल, त्यांचं कर्ज कमी असेल आणि भविष्यात वाढ होण्याची शक्यता असेल, तर त्या कंपनीमध्ये दीर्घकाळ गुंतवणूक करू शकता. Technical Analysis म्हणजे काय? Technical Analysis म्हणजे कंपनीच्या शेअरच्या किमतीतील चढउतार अभ्यासून योग्य वेळी खरेदी किंवा विक्री करण्याची प्रक्रिया.
यामध्ये वेगवेगळे चार्ट्स आणि इंडिकेटर्स वापरले जातात, जसे की प्राइस ट्रेंड्स अँड पॅटर्न्स, शेअरच्या किमतीत सतत कोणता ट्रेंड आहे, सपोर्ट आणि रेसिस्टन्स लेवल, शेअर कोणत्या किमतीवर स्थिर राहतो किंवा बदलतो, मूव्हिंग ॲव्हरेज MA किंवा EMA, दीर्घकालीन आणि अल्पकालीन सरासरी किमती, रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स RSI, share जास्त विकला जात आहे का कमी. Technical Analysis प्रामुख्याने शॉर्ट टर्म ट्रेडर्स आणि इंट्राडे ट्रेडर्ससाठी उपयुक्त असतो, कारण यामध्ये शेअरच्या मागील डेटावर आधारित अंदाज लावले जातात. आता Fundamental Analysis आणि Technical Analysis दोन्हीमध्ये कोणतं चांगलं आहे? तर खरं म्हणजे तुमच्या गुंतवणुकीच्या उद्दिष्टांवर हे अवलंबून आहे. जर तुम्ही दीर्घकालीन गुंतवणूकदार असाल तर Fundamental Analysis तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे आणि जर तुम्ही शॉर्ट टर्म ट्रेडिंग करता किंवा इंट्राडे करता तर तुम्हाला Technical Analysis शिकणं गरजेचं आहे. तुम्ही दोन्ही शिकून योग्य संधी शोधू शकता. म्हणजे जर हे दोन्हीसुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे शिकून घेतले तर याचाही तुम्हाला फायदा होऊ शकतो. उदाहरणार्थ, जर एखादी कंपनी मूलभूत पातळीवर चांगली असेल आणि तिच्या शेअरची किंमत कमी असेल तर तुम्ही दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी ती चांगली संधी म्हणून घेऊ शकता. नवीन गुंतवणूकदारांनी कोणता पर्याय निवडावा? म्हणजे तुम्ही Fundamental Analysis करावं की Technical Analysis? तर तुम्ही नवीन असाल तर Fundamental Analysis सुरुवात करा. दीर्घकालीन चांगल्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करा आणि नंतर हळूहळू Technical Analysis शिकायला सुरुवात करा. तर मित्रांनो, आज आपण फंडामेंटल आणि Technical Analysisचं महत्त्व समजून घेतलं. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण शेअर मार्केटसाठी महत्त्वाचे चार्ट्स आणि इंडिकेटर्स डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर काही प्रश्न असतील तर तेही विचारू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.